सावंतवाडी महाराष्ट्र स्वाभिमान तालुका अध्यक्ष तथा खासदार निलेश राणे यांचे खंदे समर्थक संजू परब यांच्या इनोवा कारला रात्रीच्या सुमारास अज्ञातांकडून आग लावल्याची चर्चा सावंतवाडीत रंगली असून आगीच्या भक्ष्यस्थानी संजू परब यांच्या गाडीचे पूर्णतः नुकसान झाले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वादाची सावंतवाडीत ठिंगणी पडली आहे, सर्वत्र बोलले जात आहे. संजू परब यांचे खासकीलवाडा येथे घर आहे. घराच्या खाली संजू परब यांच्या चालकाने इनोवा कार लावली होती. मध्यरात्री 1च्या सुमारास अज्ञाताने इनोवा कारला आग लावल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. निवडणुकीचे बिगुल वाजताच सिंधुदुर्गमधील वातावरण तापले आहे. स्वाभिमान पक्षाचे सावंतवाडी तालुका अध्यक्ष माजी खासदार निलेश राणे यांचे खंदे समर्थक संजू परब यांची इनोवा कार मध्यरात्री अज्ञाताने जाळली. संपूर्ण कार जळून खाक झाली आहे. राजकीय वैमनस्यातून हा प्रकार घडल्याची सावंतवाडीत चर्चा रंगू लागली आहे. घटनेची माहिती मिळताच नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांच्यासह स्वाभिमान पदाधिकारी नगराध्यक्ष बबन साळगावकर घटनास्थळी धाव घेऊन संजू परब यांची विचारपूस केली आहे. महिला पोलीस उपनिरीक्षक स्वाती यादव, हवालदार मंगेश शिंगाडे, किरण कांबळी, अर्जुन गवस, संजय हुबे, सागर ओटवणेकर आदींनी पंचनामा केला असून घटनास्थळी दारूचे साहित्य तसेच कॅनचे बूच आढळून आले आहे. त्यामुळे गाडीवर काहीतरी ज्वलनशील ओतून हा प्रकार केला असावा असा संशय व्यक्त होत आहे. या माध्यमाने सावंतवाडीत राजकीय वातावरण चांगलेच तापले असून स्वाभिमान कार्यकर्त्यांनी पोलिसांना जाब विचारण्यासाठी पोलीस स्थानकाला वेढा दिला आहे. गृहराज्यमंत्र्यांच्याच मतदारसंघात अशी दुर्दैवी घटना घडल्याने जिल्ह्यातील सुरक्षा व्यवस्था बाबत प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.